नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचे सगळेच आपले चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर बघा, आता सगळ्यांनाच माहीत आहे की जुलै 10 तारखेला गुरुपौर्णिमा आलेली आहे. त्यानिमित्ताने आपण गुरुची सेवा कशी करायची किंवा 21 दिवस स्वामी पारायण कसे करायचे हे आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. तर बघा, मला एकच तुम्हाला आवर्जून सांगायचे आहे की 21 दिवसीय पारायण आपल्याला सगळ्यांनाच गुरुपौर्णिमेपर्यंत करायचे आहे. पण ज्यांना या सेवा करणे शक्य नसेल तरी अगदी या सेवे इतकेच महत्त्व देणारे 5 ते 10 मिनिटाची सेवा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, बऱ्याच ताईंचे काही प्रॉब्लेम असतात की ताई आम्ही आजारी पडलेलो आहोत, आम्हाला ताप, सर्दी, खोकला किंवा घरी सासू सासरे आजारी आहेत, मी जॉब करते, मध्येच मला एक 4 दिवसाचे ट्रॅव्हलिंग आलेले आहे, तर मला पारायण करायचे जमणार नाही 21 दिवसाचे, तर इतका प्रेशरमध्ये आहेत ना. हे बघा, मी तुम्हाला एक सांगू का, दुसरे करतात किंवा मी करते किंवा अजून कोणी करते म्हणून तसे प्रेशर घेऊन किंवा काही झाले तरी सगळे काम बाजूला ठेवून, आपल्याला जबाबदारी बाजूला ठेवून सेवा करू नका. मी हे सांगत आहे की दुसरे करतात म्हणून किंवा ती करते म्हणून किंवा मी तुम्हाला सांगितले म्हणून कल्पशन किंवा प्रेशर घेऊन अजिबात सेवा करू नका. बघा, तुम्ही असे का करता? जर तुम्ही आजारी आहात तर नका ना सेवा करू. स्वामींना तुम्हाला सांगितले की 21 दिवस पारायण तुम्ही जर वाचले तरच तुमचे गुरुपौर्णिमा तुमची सेवा स्वीकारणार आहे किंवा मगच मी तुम्हाला प्रसन्न होणार आहे किंवा मगच मी तुम्हाला अनुभव देणार आहे. अहो, स्वामी काहीही सांगत नाही, हे सगळे आपल्या मनाचेच खेळ आहेत. बघा, बरेच मंडळी आता वारीला जाणार आहेत, त्यांच्याकडून पारायण होणार आहेत का नाही? हे बघा, मला एकच तुम्हाला सांगायचे आहे की आपली हेल्थ किंवा आपली तब्येत जर ठीक नसेल तर प्लीज 21 दिवसाचे पारायण करू नका. कारण बघा, हेल्थ ही आपली पहिली प्रायोरिटी आहे. स्वामी कधीच सेवेचे कल्पशन करत नाहीत. आपल्याला त्रास होऊन जर सेवा केली तर ती त्यांनासुद्धा आवडणार नाही. त्यामुळे प्लीज प्रेशर घेऊन दुसरे करत आहे मग आपण ती सेवा करावी असे करू नका. बघा, प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक घरचे प्रॉब्लेम वेगवेगळे असतात, त्यामुळे जसे घर बदलेल तसे प्रॉब्लेमसुद्धा बदलतात. त्यामुळे तुम्हाला जर 21 दिवसीय सेवा जमत नसेल तर तुम्ही 11 दिवसीय पारायण करा, 7 दिवसाचे पारायण करा किंवा ट्रॅव्हलिंग असेल तर 3 दिवसाचे पारायणसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. मेन काय, श्रद्धेने स्वामींची सेवा करणे. स्वामी ते सुद्धा सेवा स्वतःकडे पोहोचून घेतात किंवा स्वतःकडे रुजू करून घेतात. त्यामुळे अजिबात प्रेशर घेऊन किंवा नाही झाले कसे किंवा मला करायचेच आहे असे म्हणून प्लीज करू नका. एकच आहे बघा, स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. आपले नाते स्वामींबरोबर वेगवेगळे आहे, पण भाव हा एकच आहे, ती म्हणजे श्रद्धा आणि त्यावरती पूर्णपणे 100 नाही 1000% विश्वास ठेवा. त्यामुळे तुम्ही पारायण जर नाही जमत ते 11 माळी जप करा. कधी करा बघा, असे तुम्ही संकल्प घेऊ नका की आपण इतके दिवस करणारे, एवढ्या वेळ करणार, अजिबात नाही. 11 माळी जप करा, 11 वेळा तारक मंत्र म्हणा किंवा घोर कष्ट द्वारण स्तोत्र दत्त महाराजांची अतिशय प्रभावी सेवा आहे ही. तुम्ही दररोज 21 पाठ करा, 7 वेळा पाठ करा, नाही जमले तर 5 वेळा करा, तेही नाही जमले तर रोज एक माळ श्री स्वामी समर्थ, एक माळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा मंत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा श्री स्वामी समर्थ दररोज एक वेळा जरी तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल, लिहून जर काढले स्वामींचा मंत्र तर हे खूप मोठी सेवा आहे की उठता बसता स्वामींचे नाव घेणे किंवा नामस्मरण करणे सुद्धा एक मोठी सेवा आहे. त्यामुळे हात जोडून विनंती आहे, आपले हेल्थ खराब करू नका किंवा तुम्ही माझा चॅनलवरती व्हिडिओ आहे ते ऐकत जर सेवा केली तरीसुद्धा चालू शकते. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये बघा. स्वामी असे कधीच म्हणत नाही की स्वतःला त्रास करून माझी सेवा करा, अजिबात नाही. आपली काळजी घ्या, मग भरपूर सेवा करा. बघा, आपण जर आजारी पडलो ना तर आपले अख्खे घर आपल्यावरती डिपेंड असते. त्यामुळे सेवा करा, पण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या. बाहेर पाऊस आहे, एकदा ऊन आहे, चेंजमुळे आपले हेल्थ खराब होते, पण स्वामींची सेवा करणे सुद्धा तितकीच गरजेचे आहे, ही मलाही माहीत आहे. त्यामुळे टेन्शन प्रेशर घेऊन ती करते म्हणून मी करणार आहे अजिबात करू नका. बघा, प्रत्येकजण आपल्याला परीने सेवा करत असतो. आपल्याला सगळे प्रॉब्लेम डिफिकल्ट्स बघून, घरचे परिस्थिती बघून, घर काय आपल्याला फेस करावे लागते हे बघून स्वामी सेवा करत असतो. त्यामुळे मी सांगते की प्लीज आजारी पडला असेल तर अजून आजारी पडाल. त्यामुळे तुम्ही जेथे आहात तेथे बसून नामस्मरण जरी तुम्ही केले ना तरी खूप मोठी सेवा आहे. त्यामुळे आपली हेल्थची काळजी घ्या आणि मग स्वामी सेवा करा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला समजा अजून काही सेवा करायची असेल ते सुद्धा तुम्ही करू शकता. अजिबात संकल्प घ्यायचा नाही की मी इतकी दिवस करणार आहे, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मी गुरुपौर्णिमेपर्यंत करणार आहे असे तुम्ही म्हटले की तुम्हाला ती बांधिलकी राहत नाही. जर तुम्ही 21 दिवसे जर संकल्पना केली तर तुम्हाला 21 दिवस सेवा ही करावीच लागते. मग भले ती गुरुपौर्णिमेपर्यंत असो किंवा नंतर जरी तुमचे पारायण संपले आणि नंतर जरी तुम्ही उद्यापन केले तरी हरकत नाही, पण मध्ये खूप मोठे गॅप पडणे, 5-6 दिवसाचा किंवा 7-8 दिवसाचा गॅप पडणे करू नका. जर तुम्हाला जमले नाही तर 21 दिवसाचे करा, नसेल तर 11 आणि 7 दिवसाची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तर सगळे तुमचे हेल्थ, तुमच्या घरचे प्रॉब्लेम्स, जॉब सगळे बघून टाईम मिळतोय का नाही स्वतःकडे लक्ष देऊन मगच ही सेवा करा, म्हणजे तुम्हाला त्याचे तेवढ्याच फळ मिळेल. तसेच तुम्ही गुरुचरित्राचे स्वामी चारित्र्य असेल एवढेच फळ तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्रे वाचल्याने मिळू शकते. ही सेवा तुम्ही फक्त 30-35 मिनिटांमध्ये करू शकता. याचाही व्हिडिओ चॅनलवरती आहे. तुम्ही शरीराला कोणताही ताण न देता अगदी उत्तम प्रकारे मनापासून करू शकता. सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की कोणतेही घाई गडबड न करता मनापासून जी सेवा केली जाते ती सेवा आपल्या गुरुपर्यंत, परमेश्वरापर्यंत पोचत असते. तर वरती मी तुम्हाला सांगितले आहे की नामस्मरण असेल, तारक मंत्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, तर तसेच गुरुचरित्रातील 14वा किंवा 18वा अध्याय असेल, तसेच गोराष्ट्रद्वारण स्तोत्र स्वामींची अंत्यप्रिय व लवकर फल देणारी सेवा आहे की सेवा तुम्ही ती अगदी कमी वेळात देखील करू शकता. या सेवा तुम्ही अगदी कमी वेळामध्ये आणि जास्तीत जास्त सेवा तुम्ही करू शकता. या सेवेमुळे तुमच्या मनाला आनंद, समाधान हे लाभेल, कोणतेही घाई गडबड होणार नाही. तसेच जर तुम्ही तब्येत चांगली असेल, तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही पारायण जे आहे 21 दिवसाचे तर ते तुम्ही करू शकता, पण सेवा करताना घाई अजिबात करू नये. अगदी शांत चित्तेने सेवा व्हायला पाहिजे आणि कोणती सेवा ही घाई गडबडीने न करता केली तरी आपल्याला त्याचे फळ हे पूर्ण मिळत असते, पण घाई करून केलेली सेवा याचे फळ हे तुम्हाला मिळणार नाही, हेही लक्षात ठेवा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मनापासून आभार.